हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. आता वाजलेत ना सकाळचे 7:30 7:45. तर आमच्याकडे बघा 7 साडेसातला पाणी सुटतं ना, तर आत्ताच पाणी वगैरे भरून घेतलं. तर अजून कपडे भांडे तशी, तर माझं चाललंय स्वयंपाक बनवायचं. आणि आज सकाळी सकाळी आज लवकरच ना माऊलीचे पप्पा आज लवकर गेलेले आहेत भाडं घेऊन. तर सकाळी 6:30 6:45लाच गेलेले आहेत, आज लवकर गेलेले आहेत. तर पाणी वगैरे भरलं. सकाळी सकाळी ना दररोज एकदा पाणी येत असते 7 साडेसातला, तर असं पाणी भरावं लागतं. आणि आता आपली अक्षू बघा लवकर उठत नाही, तर 7 7:30 7:45 वाजता उठते. आणि माऊली म्हणलं तर माऊली लवकर उठत असतो. तर अक्षताचं चाललं आहे आपल्या आता आवरायचं आंघोळ वगैरे करून. आणि शेळी म्हणलं ना तर आपली एकच शेळी राहिलेली, दोन्ही पण पिल्ले ना ऐकून टाकली 2-3 दिवसाच्या मागं. माऊली बघा आंघोळ करून ना बाहेर गेलेला आहे. तर माझं चाललं आहे. आणि बघा ह्यांना सकाळी सकाळी लवकर जायचं होतं ना, तर हे चहा बिस्किट खाऊन गेलेले आहेत. आणि माऊलीसाठी बघा डॉक्टरांनी सांगितलं आहे दुसरं कोणतं बिस्किट द्यायचं नाही. तर त्याला खरं सांगायचं म्हणून चहा बिस्किट ना भरपूर आवडतं, तर त्याच्यासाठी बघा असं मारीगोल्ड बिस्किट आणलेलं आहे. आणि ह्यांच्यासाठी ह्यांनी ना पार्ले आणलं होतं. तर आता थोडंसं पीठ मळलेलं आहे पोरांच्या डब्यासाठी. आणि हे बघा आज मला बनवायची मसुरीची डाळ. तर मसुरीची डाळ ना खरं सांगते खूप आवडते अक्षताला, माऊलीला, दोघांना पण. तर अशी मस्त सुकी डाळ बनवायची मसुरीची आणि चपात्या. आणि परत ह्यांच्यासाठी म्हणलं तर ह्यांच्यासाठी बघा मला बाजरीच्या भाकरी बनवायच्यात. तर ह्यांना आज बाजरीची भाकरी खायची. रात्री पण मी बाजरीचीच भाकरी बनवलेली आणि सकाळी पण आता बाजरीचीच भाकरी. शक्यतो जास्त करून ह्यांना मला बाजरी म्हणजे की चपाती जास्त आवडत नाही, एक टाईम असेल तर बास. तर पोरांना बघा दररोज 2 टाईम 3 टाईम चपाती असेल ना तर त्यांना तेच आवडतं खायला. तर चला आता मसुरीची डाळ बनवायची मला. आता वाजले सकाळचे 5 5:30 ना. आज एवढ्या लवकर उठले होते ना तर कोणीसुद्धा उठलं नाही. तर 5चा गजर असतो बघा माझा, 5चा गजर वाजताना तर काय म्हणतात ना सकाळची झोप खरंच खूप गोड असते आणि साखर झोप असते. तसंच माझ्यासोबत होत असते नेहमी. तर असं वाटतं की 5 मिनटं अजून झोपावं, परत 5 मिनटं झोपावं, तर 5 मिनटं करत करत ना अर्धा पाऊण तास निघून जातो. तेवढ्यातच 5:30 5:45 वाजते. तर आज बघा एवढे उशीर झालेला आहे मला उठायला. आणि उठायला उशीर झाला ना तर सगळ्या कामाला उशीर होतो. कपडे, भांडी, स्वयंपाक, देवपूजा हे सगळं कामं करायला ना 11:30 11:45 12 असं वाजत असते. आणि बघा परत एकदा बऱ्याच दिवसातून बाजरी आणली आणि अक्षताला बाजरीची भाकरी खरंच लय आवडती ना, तर तिला आज पण बाजरीचीच भाकरी खायची होती. तर एक वेळेस माझ्यासोबत काय झालं ना ते सांगते तुम्हाला. तर एक वेळेस बघा लय माऊलीला लय लहान होता त्यावेळेस बाजरी आणली होती बघा एकदा माऊलीच्या पप्पांनी आणि मला माहीत नव्हतं की त्या छोटे छोटे एकदम बारीक बारीक मोहरीसारखे ना गारगुटीची खडं असतात. तर बघा असं सूपमध्ये ना, सुपात ना मी पापडलं आणि लगेचच बघा दळायला दिलं. तर असं ह्या चाळणीनं वगैरे चाळतात हे मला काही माहीत नव्हतं. तर हे बघा, तर त्यावेळेस ना मग तर त्यापासूनच ना मला ही आठवण राहिली. तर सगळी असं भरपूर सारी ना गारगुटीचे खडं होते त्याच्यात. अख्खी बाजरी मला फेकून द्यावी लागली. सगळी खर खर लागत होती त्या बाजरीत. आणि मला वाटायचं की गिरणीतच काहीतरी प्रॉब्लेम असेल, जातं वगैरे उपटलं असेल. तर गिरणीत पण जातं उपटलेलं नव्हतं, प्रॉब्लेम नव्हता. तर प्रॉब्लेम तर माझ्याकडूनच झाला होता, खरं सांगते. एवढं असं सगळं अख्खं पीठ ना गुरांना चारावं लागलं आणि छोटे छोटे बाजरीचे खडं होते ना त्याच्यामध्ये अजिबात भाकर असं खायला लागलं ना तर लगेच बघा असं खरखर लागायची, अख्खं पीठ टाकून द्यावं लागलं. असं माझ्यासोबत झालेलं बरं का एक वेळेस, तर ते आठवण अजून राहिलेली. तर आता वाजलेत ना सकाळचे 11. तर अक्षता माऊली दोघं पण गेलेत ना शाळेत, दोघं पण गेले शाळेत. आणि आता आमच्याकडे बघा असं पावसाचं वातावरण झाले ना सकाळपासून असं. आता सध्या बघा रिमझिम रिमझिम असं पावसाला सुरुवात झालेली. रात्री म्हणलं तर अचानक 12:30 12:45 वाजता ना भरपूर असा मोठा पाऊस आला, अजिबात काही कळलेलंच नाही. आणि बाहेर बघा शेळी वरडत होती ना तेव्हा, त्यावेळेस माझ्या कानावरती आवाज पडलेला. आणि जेव्हा काय उठले तेव्हा ना सगळा असं मोठा लट पाऊस चालू होता. असल्या पावसात मला शेळी बांधावी लागली. आता सध्यासुद्धा ना रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे. हे बघा असं आभाळ आलेलं आहे ना सकाळी सकाळी, सकाळी म्हणजे की आता 11 वाजलेले सकाळच्या. हे बघा, आणि सकाळपासून ना असंच वातावरण झालेलं आहे. हे बघा असलं वातावरण झालेलं आहे. आणि आपले आता करडं ऐकलेले आहेत ना, तर शेळी एकटीच राहिली. आणि शेळीच्या बघा डोळ्याला हे काय झाले ना माहीत नाही मला. हे बघा काय झाले माहीत नाही, कशी मारते शेळी. तर एका डोळ्याला ना काय झाले माहीत नाही पाप बिचारीच्या. तर एकाएकी बघून ना असं मला काय करावं काय नाही कळलंच नाही. एवढं जर टेन्शन आलं नाही शेळीच्या डोळ्याला बघून. तर बघू माऊलीचे पप्पा आल्यानंतर ना डॉक्टरांना वगैरे बोलवतील. तर हे बघा मुक्या जनावरांना असं काही झालं ना तर खरं सांगते खूप वाईट वाटतं, म्हणजे की त्यांना बोलता येत नाही काय नाही. बघा असं डोळ्याला झालेलं आहे नेमकं काय झाले माहीत नाही, नेमकं काय झाले काय झालं असेल माहीत नाही आता शेळीच्या डोळ्याला. बघू आता डॉक्टरांना बोलवावं लागेल. तरी बघा असं रिमझिम रिमझिम पाऊस सुरू झालाय ना. जे झाड होतं ना ते तोडून टाकलं सगळं.
आणि नवीन झाड ना असं जास्वंदीचे अगदी गुलाबासारखे फुलणारे ना ते असं झाड लावलेलं आहे मी. आता माहीत नाही फुटायला लागले थोडंसं, कधी मोठं होईल कधी नाही. तर खरंच मला असं बघून ना खूप छान वाटायला लागले. तर खूप छान वाटायला लागले बघा हे असं झाड लावलेलं. दुसरे एक झाड लावले ना तर ते पण थोडंसं फुटायला लागले, माहीत नाही ते पण कसं येते काय नाही. आणि हे जे कर्दळ आहे ना आता बघा सध्या काढून टाकायची कर्दळ, ठेवायचीच नाही कारण अडचण वगैरे होतेत ना वाटतच. आणि कामं म्हणली ना तर कामं झालेत माझे सगळे, कपडे भांडी स्वयंपाक सगळा झालेला आहे. अक्षता माऊली दोघं पण गेलेत ना शाळेत. तर चला आता दीपावलीची ना साफसफाई करायची. तर अक्षताचं 2 दिवस झालं चाललंय ना हट्ट चाललंय, मम्मी कपडे आणायला कधी जायचं कधी जायचं. तर आता माहीत नाहीत माऊलीचे पप्पा कधी नेतात कपडे आणायला. हे बघा असं वातावरण झालेलं आहे पावसाचं. रात्री अचानकच पाऊस आला, असं वाटलं नव्हतं की आता पाऊस येईल, पण अचानकच पाऊस आलाय. मला लावायची ना आज केसाला मेहंदी. तर हे बघा रात्रीच ना असं मी लोखंडाच्या तव्यात ना मेहंदी भिजत घातलेली. तर कधी कधी ना मी आवळा पावडर शिकाकाई पावडर असं पण वापरत असते. तर ह्यावेळेस बघा असं भेटलंच नाही मला, आवळा पावडर भेटलेलं नाही, शिकाकाई पावडर पण भेटलेली नाही. तर फक्त आणि फक्त मी मेहंदीच खालवलेली. बघा तर खूप छान असं आता मेहंदी भिजलेली बघा, एकदम मस्त कलर वगैरे आलेला आहे आपल्या मेहंदीला. तर असं बघा असं सगळं मिक्स करून ना तर चला केसांना लावून घेऊया आता. बघा अशा पद्धतीचं रात्री बघा मी 8-8:30 वाजता ना अशी मेहंदी भिजत घातलेली आणि आता मस्त मेहंदी भिजलेली.